हॅलो हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या लाडक्या ताईंनो, आज बुधवार सहा ऑगस्ट, बरोबर. आज तुम्हा सर्वांना अत्यंत महत्वाची आनंदाची गुड न्यूज द्यायची आहे. ही गुड न्यूज काय आहे की तेरा जिल्ह्यांमध्ये तेरा जिल्ह्यांमध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तेरा जिल्ह्यांमध्ये तीन हजार रुपये तर रक्षाबंधनाचं गिफ्ट तुम्हाला मिळालेलं आहे लाडक्या बहिणींनो. आणि आपल्या भावांचा जो शब्द आहे त्यांनी हंड्रेड पर्सेंट खरा ठरवलेला आहे. हे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झाले आहे? पोस्टात आणि एस बी आय. ज्यांच्या ज्या बहिणींचे अकाउंट पोस्टात आणि एस बी आय असेल त्यांच्या अकाउंटला या तेरा जिल्ह्यांमध्ये काय झाले आहे, पैसे जमा झालेले आहेत. तर बघा, ही आजची न्यूज आहे, बुधवार सहा ऑगस्ट, तेरा जिल्ह्यांमध्ये रक्षाबंधनाचा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपयाचा जो वाटप आहे सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणींनो, आपण घेतलेल्या व्हिडिओजना सरकारने म्हणजेच तुमच्या लाडक्या भावांनी काय घेतला, प्रतिसाद दिलेला आहे आणि रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा वाटप सुरू केलेला आहे. तेरा जिल्ह्यांमध्ये हा वाटप सुरू झालेला आहे. रक्षाबंधनाचं गिफ्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंट खात्यामध्ये येणार आहेत. मग हे जे अकाउंट खात्यामध्ये आलेले आहेत हे जुलै प्लस ऑगस्ट. मग बाकीच्या जिल्ह्यांचं काय हो सर? तर बाकीच्या जिल्ह्यांचं हळूहळू आज उद्या परवा पुन्हा बाकीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्या रक्षाबंधनापर्यंत प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपयाचं गिफ्ट येणार आहे. प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपयाचं गिफ्ट येणार आहे. तर आम्हाला बारावा हप्ता मिळालेला नाहीये अशा ज्या महिला आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्यांना बारावा हप्ता मिळालेला नाहीये. ज्या बहिणींना बारावा हप्ता मिळालेला त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण हे जे तीन हजार रुपये असणार आहे ज्या बहिणींना बारा हप्ता मिळालेला आहे त्याच बहिणींना असेल हे तीन हजार रुपये. आता जर माझ्या लाडक्या बहिणींना बाकीच्याही ज्या महिला महिलांना ज्या बहिणींना बारा हप्ता मिळाला नाही अशा बहिणींना जर पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा आपण हा व्हिडिओमध्ये पुढे थांबून राहा, तुम्हाला खूप माहिती मिळेल. पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस लाख महिला योजनेचे पैसे मिळणार. बघा, ही ब्रेकिंग न्यूज आहे, न्यूजपेपरमध्ये सुरू होती, मी तुमच्या समोर घेऊन आलो आहे. तर या न्यूज मधून आपल्याला हेच माहिती पडतं की तेरा जिल्ह्यांमध्ये तीन हजार रुपये लाडक्या ताईंच्या हातामध्ये किंवा बँक अकाउंटमध्ये जमा झाले आहेत. तर बघा, आणि ज्या ताई लोकांना बारावा हप्ता मिळालेला नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, हा अशा पद्धतीचा फॉर्म भरायचा आहे आणि अंगणवाडी का सेविकेकडे जायचं आहे आणि तो फॉर्म सबमिट करायचा आहे. मग सर हा फॉर्म कुठे भेटेल जर आम्हाला बारा हप्ता पाहिजे असेल तर? हा फॉर्म सुद्धा अंगणवाडी का सेविकेकडेच मिळेल, त्यांच्याकडनं घ्यायचा. त्यांच्याकडे जर झेरॉक्स नसेल तर स्वतः झेरॉक्स काढून आणायची आणि त्यांना फॉर्म फिल फुलफिल करून द्यायचा. बघा, हा फॉर्म कसा आहे, बुलढाणा जिल्ह्याचा फॉर्म आहे. असाच प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुद्धा फॉर्म सुटलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एकत्र कुटुंब अनेक महिलांना लाभ घेतल्याबद्दल किंवा बाबत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू करण्याबाबत, म्हणजे ज्या ताई लोकांचे सव्वीस बारा हप्ता बंद झालेला होता त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा सुरू करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला असा फॉर्म भरून देणं गरजेचं आहे. जर हा फॉर्म भरून दिला तरच तुम्हाला जून महिन्याचा काय मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे. अदरवाईज तुम्हाला जून महिन्याचा भत्ता मिळणार नाही. मग त्यासाठी कागदपत्रे कोणते जोडायची? आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, बँक पासबुक आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे, ही कागदपत्र तुम्हाला जोडणे कंपल्सरी आहे. आणि त्यानंतर हीच अत्यंत महत्वाची न्यूज आहे, लेटेस्ट न्यूज आहे की ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाही आहे त्या बहिणींना साडेचार हजार रुपये मिळणार आहे रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून. त्या लाडक्या बहिणींना काय म्हटलं होतं आपण, हा व्हिडिओ इतक्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जसे मागचे व्हिडिओ तुम्ही पोहोचवले तुम्हाला माहिती पडेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारकडे जी मागणी केली होती की माझ्या लाडक्या बहिणींना किती हजार रुपये द्या, साडेचार हजार रुपये द्या, हेच सरकारने केलेलं आहे. बघा, हा जूनचा फॉर्म भरा. हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट, जून, जुलै, ऑगस्ट असे तीन महिन्याचं काय मिळणार आहे, तीन महिन्याचं भत्ता मिळणार आहे. म्हणजेच किती हो, साडेचार हजार रुपये मिळणार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, असेच व्हिडिओ, असंच प्रेम तुम्ही माझ्या प्रती सुद्धा दाखवा, जेणेकरून हा जो व्हिडिओ आहे आपल्या महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि आपल्या मागण्या सरकार म्हणजेच आपले लाडके भाऊ परिपूर्ण करतील याची खात्री आपण घेतोय. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येक लाडकी बहीणपर्यंत पोहोचवा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.